तुम्हाला कांद्याची साठवणूक करायची आहे, 4 ते 5 महिने बाराकीमध्ये चाळीमध्ये ठेवायचा आहे. ह्या कांद्याची सड झाली नाही पाहिजे, कोजळी पकडली नाही पाहिजे आणि हा कांदा खराबही देखील झाला नाही पाहिजे. 4 ते 5 महिन्यानंतर बाराकी खोलल्यानंतर कांद्याची क्वालिटी, शायनिंग, कलर टकाटक दिसला पाहिजे. तर ह्यासाठी कांदा साठवणूक करतेवेळी टॉप 5 महत्त्वाच्या पावडरी याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind_bhor स्वागत करतो तुमचं milind_bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ही माहिती म्हणजे भरपूर शेतकऱ्यांनी कांद्याची काढणी केलेली आहे. काही शेतकऱ्यांना अजून एक पाणी भरून कांद्याची काढणी करायची आहे, तर काही शेतकऱ्यांनी कांदा काढून वावरामध्येच आरण लावलेले आहे, यावर पाट टाकून ठेवलेले आहे. पण हा कांदा आपल्याला आता साठवणूक करायचा आहे, चाळीमध्ये ठेवायचा आहे. मग चाळीमध्ये ठेवतेवेळी आपल्याला कांद्याला पावडर द्यायची असते किंवा पावडर टाकायची असते. मग ही पावडर कोणती द्यायची, याचं प्रमाण किती आणि ह्या पावडरचे फोटो देखील आपल्याला असणं गरजेचं आहे, जेणेकरून दुकानात जाऊन आपण ही पावडर आणू शकतो. त्यासाठी या व्हिडिओमध्ये कांदा साठवणूक करतेवेळी टॉप 5 महत्त्वाच्या पावडरी याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया आपण कांदा साठवणूक करतेवेळी आपल्याला नेमकी कोणत्या पावडरी वापरायच्यात. तर त्यातली पहिली आणि महत्त्वाची पावडर म्हणजे कूल डस्ट. हो शेतकरी मित्रांनो, ही जी काय कूल डस्ट पावडर आहे याचा आपण वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जी दुसरी महत्त्वाची पावडर घ्यायची तर ती म्हणजे सल्फर कोसाविड 80% वालं. हो शेतकरी मित्रांनो, आपल्याला या कोसाविड पावडरचा देखील तितक्याच प्रमाणामध्ये वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कांदा साठवणूक करतेवेळी तिसरी महत्त्वाची पावडर म्हणजे बेसी पावडर. हो शेतकरी मित्रांनो, आपल्याला बेसी पावडर आहे याचा देखील वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कांदा साठवणूक करतेवेळी आपल्याला जी चौथी महत्त्वाची पावडर घ्यायची तर ती म्हणजे डिफेंडर पावडर. हो शेतकरी मित्रांनो, आपण या डिफेंडर पावडरचा देखील वापर करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कांदा साठवणूक करतेवेळी जी पाचवी आणि शेवटची महत्त्वाची पावडर तुम्हाला सांगायची झाली तर ती म्हणजे डेसिकेटर पावडर. हो शेतकरी मित्रांनो, आपण डेसिकेटर या देखील पावडरचा वापर करू शकतो. आता लक्षात घ्या, तुम्हाला ह्या जे काही 5 मी महत्त्वाच्या पावडर सांगितल्यात तर यापैकी कोणती एक पावडर तुम्ही वापरणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता लक्षात घ्या, या पावडर सांगितल्यात यांचं प्रमाण तुम्हाला सांगतो, पण यापैकी ज्या 4 महत्त्वाच्या पावडर आहे बेसिक पावडर सोडून यामध्ये आपल्याला गंधक हा घटक बघायला मिळतो आणि हा गंधकच घटक असल्यामुळं तुमच्या कांद्याला कुजळी पकडत नाही, तुमच्या कांदा खराब होत नाही, तुमच्या कांद्याला सड ही अजिबात लागत नाही. मात्र जी पाचवी बेसी पावडर सांगितली यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचं कीटकनाशक म्हणून देखील काम करतं.
आता या पावडरींचं प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं तर आपण काय करतो की कांदा जो चाळीमध्ये टाकतो ना, तर एक थर झाल्यानंतर आपल्याला काय करायचं की 1.5 टन कांद्याला मिनिमम लक्षात घ्या 1 किलो पावडर आपल्याला वापरणं गरजेचं आहे. मात्र जी BSc powder आहे ही देखील अशाच पद्धतीने टाका, पण BSc powder टाकते वेळी ज्यावेळेस तुम्ही बराकीमध्ये टाकणार आहात, चाळीमध्ये टाकणार आहात, तर चाळी साफ करते वेळी आपल्याला खाली एक थर टाकायचा आहे. चारही बाजूला तुमच्या जी काही BSc powder तेवढी जेवढी दाट टाकता येईल तेवढी टाकायची. वर जो काही पत्रा असेल किंवा जे अँगल राहतात यांच्यावर देखील ही टाकण्याचा जास्त प्रमाणे प्रयत्न करा, जेणेकरून किड्या मुंगी ह्या यामध्ये येणार नाही. आणि विशेष म्हणजे जे काही बाकीचे थ्रिप्स वगैरे हे देखील यामध्ये अटॅक करणार नाही, जेणेकरून काय होणार की तुमचा जर एक कांदा खराब झाला तर संपूर्ण चाळ तुमची खराब होऊ शकते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो कांदा साठवणूक करायची, मग कांदा साठवणूक करते वेळी पावडरी घ्यायच्या तरी कोणत्या, आणि हा कांदा देखील आमचा जास्त काळ बराकीमध्ये चाळीमध्ये टिकला पाहिजे, कारण सध्या कांद्याला बाजारभाव नाही, भरपूर शेतकऱ्यांनी कांदा काढलेला आहे आणि यांना आता हा चाळीमध्ये बाराखीमध्ये ठेवायचा आहे. त्यामुळं या ज्या काही मी तुम्हाला 5 महत्त्वाच्या पावडरी सांगितल्या, 4 पावडरी आणि एक कीटकनाशक म्हणू शकता हे सांगितलेलं आहे, याचा अवश्य वापर करायचा आहे. आणि हो, तुम्ही कांदा काढला असेल तर आता किती तुम्हाला कांदा निघालेला आहे, तुम्हाला साठवायचा असल्यास कशा पद्धतीने तुम्ही नियोजन करता, आपली माहिती तुम्हाला कशा पद्धतीने वाटली, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि हो, तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही, कारण संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला भरपूर सारे शेतकरी बांधव, कांदा लागवड उत्पादक शेतकरी बांधव हे व्हिडिओ पाहिले जातात. त्यामुळे नक्कीच ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर नक्की क्लिक करायचे, तुमचे मित्र, नातेवाईक, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.